नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री फेलोशिप योजनेच्या अंतर्गत 2025मध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात असून याच्या संदर्भातील सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायचा आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहीत असेल की दरवर्षी मुख्यमंत्री फेलोशिप योजनेच्या अंतर्गत पदे भरले जातात आणि या योजनेच्या अंतर्गत जे विद्यार्थी सिलेक्ट होतात त्यांना आपल्या महाराष्ट्र राज्याच्या अधिकारी गट अ च्या लेवलनुसार काम करण्याची संधी मिळत असते. त्याचबरोबर पगारही त्यांना 60 ते 61 हजार रुपयाच्या आसपास भेटत असतो. तर या योजनेच्या अंतर्गत आपल्याला ठराविक कालावधीसाठी नोकरीची संधी भेटत असली तरीसुद्धा आपल्याला नक्की राजकीय व्यवस्था किंवा नोकरी सरकारी कशी असते त्या संदर्भातील नॉलेज, त्याचबरोबर आपल्याला त्या संदर्भात देणारी सॅलरीसुद्धा आपल्याला भेटत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत की नक्की मुख्यमंत्री फेलोशिप योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा आहे, निवड प्रक्रिया, लाभ आणि अटी शर्ती किंवा यासाठी लागणारी पात्रता काय आहे. तर पुन्हा एकदा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. बघा, सगळ्यात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, ह्या वेबसाईटला व्हिजिट करायचे, लिंक मी सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. mahadesh.maharashtra.gov.in अशी ही लिंक असून ह्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे. तर सर्वात प्रथम हे पहिल्या पेजवर आपण असून यामध्ये बघा, चला महाराष्ट्राच्या विकासासाठी एकत्र काम करूया आणि मुख्यमंत्री यांचा संदेश इथं देण्यात आलेला आहे. तसेच इथं खालील दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची माहिती देण्यात आली. यासाठी महत्त्वाच्या तारखा सुद्धा देण्यात आलेल्या आहे. 15 एप्रिल 2025 पासून यासाठी अर्ज प्रक्रिया चालू होणार आहे. त्याचबरोबर 5 मे 2025 म्हणजेच मुख्यमंत्री फेलोशिप 2025 साठी अर्ज करण्याची अंतिम तारीख ही 5 मे 2025 आहे. 5 मे 2025 साठीच शुल्क भरण्याची सुद्धा तारीख तीच आहे. 8/9 मे 8 किंवा 9 मे 2025 मॉक टेस्ट असून 10 ते 11 मे 2025च्या दरम्यान परीक्षेची तारीख इथं ठेवण्यात आली आहे. याचा भागीदार जर बघितलं तर IIT Bombay हा शैक्षणिक भागीदार असून त्या संदर्भातील सुद्धा इथं माहिती देण्यात आलेली आहे. तर आपल्याला बघा, इथं आपण मुख्यमंत्री फेलोशिप योजनेचा GR सुद्धा पाहू शकता, साइन इन करू शकता किंवा 2025च्या फेलोशिपसाठी अर्ज करण्यासाठी सुद्धा आपण इथं क्लिक करू शकता. ते आपण नंतर पाहूया. आता ह्या कार्यक्रमाविषयी माहिती आपण बघूया. 2 नंबरच्या शीटला गेल्यानंतर आपल्या इथं समजून येते की कार्यक्रमासंदर्भात माहिती काय देण्यात आली आहे. तर बघा, आता बघा, मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम युवकांना सरकारचा एक भाग बनण्याची संधी देते. त्यांच्या नाविन्यपूर्ण संकल्पनाची शासनाला मदत होते. त्यांचा उत्साह व तंत्रज्ञानाची आवड यामुळे प्रशासकीय प्रक्रियेची गती वाढते. या कार्यक्रमामुळे मिळालेले ज्ञान व अनुभव यामुळे युवकांना दृष्टिकोन विस्तारतो. पात्रता काय देण्यात आले? 2025साठी उमेदवाराचे वय अर्ज सादर करायच्या अंतिम तारखेस किमान 21 ते 26च्या दरम्यान असावे. म्हणजेच त्यांचा जन्म बघा 5/5/1999 ते 5/5/2004 दरम्यान झालेला असावा.
उमेदवाराच्या कोणत्याही शाखेतील पदवी असावी, किमान 60% गुण घेऊन पदवी उत्तीर्ण उमेदवार असणं आवश्यक आहे. उमेदवाराकडे किमान 1 वर्षाचा पूर्णवेळ कामाचा अनुभव असावा. व्यावसायिक कार्यक्रमाचा भाग म्हणून केलेले पूर्णवेळ इंटर्नशिप, अप्रेंटिस, आर्टिकलशिप अनुभवाचा कार्यकाळात गणली जाईल. पूर्णवेळ स्वयंरोजगार, स्वयंउद्योजकता अनुभवही ग्राह्य धरला जाणार आहे. मराठी भाषा लिहिता, वाचता, बोलणे येणे आवश्यक आहे. इंग्रजी व हिंदी भाषेचे पुरेसे ज्ञान असणे सुद्धा आवश्यक आहे. तसेच कॉम्प्युटर हाताळणे, इंटरनेटचे ज्ञान असणे सुद्धा आवश्यक आहे. आता बघा, फेलोशिपचा स्वरूप जर बघितला आपण तर ह्या फेलोशिपचा कार्यकाल फेलो म्हणून रुजू झाल्यानंतर दिनांक 12 महिने असेल, म्हणजे 1 वर्षासाठी आहे. सर्व फेलोसाठी रुजू होण्याचा दिवस एकच राहील व त्या दिवशी निदर्शक ठिकाणी वेळेत हजर राहण्याचे फेलोवर बंधक असणार आहे. निवड झालेल्या फेलोची शासनाच्या विशिष्ट प्राधिकरणावर नेमणूक करण्यात येईल. या प्राधिकरणामध्ये जिल्हाधिकारी व जिल्ह्याचा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये आपली सेवा रुजू होणार आहे. प्राधिकरणातील नेमणुकीचा निर्णय अर्थ व सांख्यिकी संचालनामार्फत घेतला जाईल. फेलोंना प्राधिकरण निवडीचा अधिकार नसणार आहे. नेमणूक केलेल्या कार्यालयाच्या मुख्य अधिकाऱ्याच्या मार्गदर्शनाखाली संबंधित प्राधिकरणाचे काम अधिक प्रभावी व्हावे यासाठी फेलो काम करतील. यास फील्ड वर्क असे संबोधले जाईल. फील्ड वर्क सोबतच IIT Bombay यांनी तयार केलेला विशेष कार्यक्रम पूर्ण करणे सुद्धा इथं फेलोवर बंधनकारक असणार आहे. फील्ड वर्क व अभ्यासक्रम यशस्वीरित्या पूर्ण करण्या फेलोंना फेलोशिप पूर्णतेचे प्रमाणपत्र सुद्धा दिले जाणार आहे. आता बघा, ह्यासाठी इथं खाली प्रश्न सुद्धा देण्यात की आपल्या मनात जर काही प्रश्न असेल, जसं की मुख्यमंत्री फेलोशिप 2025चा कालावधी हा 12 महिन्याचा आहे. ही संपूर्ण माहिती इथं आपल्याला देता येणार आहे. अर्ज करताना प्रमाणपत्र, इतर कागदाच्या मूळ प्रतीची आवश्यकता असते का, ही संपूर्ण माहिती आपण इथं वाचून घ्यायची आणि त्यानुसारच अर्ज करायचा आहे. तर अशा प्रकारे वेबसाईटला व्हिजिट केल्यानंतर आपल्याला संपूर्ण माहिती दिली जाते. आता इथं निवड प्रक्रियेवर जर आपण बघितलं काय माहिती आहे, तर निवड प्रक्रियेमध्ये सुद्धा आपल्याला संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. निवड प्रक्रिया 2 टप्प्यामध्ये राबवली जाणार असून निवड प्रक्रियेचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. टप्पा 1 बघा, भाग 1 ऑनलाईन परीक्षा, भाग 2 सर्वाधिक गुणाच्या आधारे टप्पा 2साठी 210 उमेदवाराची शॉर्टलिस्ट करणे. टप्पा 2-1 शॉर्टलिस्ट केलेल्या उमेदवाराचा निबंध अपलोड करतील. भाग 2 मुलाखत शॉर्टलिस्ट केलेल्या निबंध सादर केलेल्या उमेदवारासाठी लागू असणार आहे आणि 3साठी अंतिम निवड केलेल्या उमेदवाराची यादी जाहीर करणे. ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप जर बघितलं तर विविध पर्याय असलेले वस्तुनिष्ठ स्वरूपाचे प्रश्नाचे MCQ असणार. माध्यम जर बघितलं तर परीक्षेचे माध्यम इंग्रजी असेल व जेथे व्यवहार असेल तिथे प्रश्न व पर्यायी उत्तराचे महाराष्ट्रीत भाषांतर सुद्धा पुरवले जाणार आहे. एकूण कालावधी जर 100 असणार आहे. एकूण गुण 100, प्रत्येक गुणास 1 गुण आहे. कालावधी 60 मिनिट्स असणार आहेत. ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप सुद्धा देण्यात आलं आहे, जसं की सामान्य ज्ञान, तर्कशास्त्र, इंग्रजी भाषा, मराठी भाषा, माहिती तंत्रज्ञान, क्वांटिटेटिव्ह, ऑप्टेटिव्ह अशी सर्व माहिती तर देण्यात आलेली आहे.
कॉग्निटिव्ह ॲप्टिट्यूडसुद्धा इथं असणार आहे. इंग्रजी आणि मराठी भाषेतसुद्धा इथं व्याकरण आणि रचना याशी संबंध प्रश्न विचारले जाऊ शकतात. टप्पा 2साठी उमेदवार शॉर्टलिस्ट करण्याची माहिती इथं देण्यात आलेली आहे. जसे की निबंधावर बऱ्यापैकी इथं भर दिसून येत आहे. अंतिम निवड बघा कशी आहे. उमेदवाराच्या अंतिम निवडीकरता खालीलप्रमाणे मूल्यांकन पद्धती वापरली जाणार असून ऑनलाईन चाचणीची 100 पैकी 30, ऑनलाईन चाचणीची 100 पैकी गुण 30 पैकी गुणामध्ये रूपांतरित करून निबंध 20 गुण प्लस मुलाखत 50 गुण निवड झालेल्या 60 उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात येईल आणि तो कृपया नोंद घ्यायची तर माहितीसुद्धा अशी देण्यात आलेली आहे. तर अशी ही माहिती निवड प्रक्रियामध्ये देण्यात आली आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा पार्ट म्हणजे लाभ. आता ह्यामध्ये निवड झाल्यानंतर लाभ काय मिळणार आहे तर बघा, फेलोंना शासकीय सेवेतील गट अ अधिकाऱ्याच्या समकक्ष दर्जा प्राप्त होणार आहे. फेलोच्या कार्यालयात कार्यालयीन वापराकरता आपल्याला ओळखपत्र, ईमेल ID सुद्धा दिला जाणार आहे. दरमहा 56,100 विद्यावेतन तसेच प्रवास व अनुषंगिक खर्चासाठी दरमहा ठोक रुपये 5,400 अशी एकूण 61,500 रुपये छात्रवृत्तीच्या स्वरूपात आपल्याला देण्यात येणार आहे. फेलोशिपच्या कार्यकाळात एकूण 8 दिवसाची रजासुद्धा आपल्याला मिळणार आहे. फेलोशिपच्या कार्यकाळात अपघात विमाचे संरक्षणसुद्धा आपल्याला देण्यात येणार आहे. IIT Bombay यांच्यामार्फत राबवल्या जाणाऱ्या विशेष अभ्यासक्रमाचे पूर्ततेचे स्वातंत्र्य प्रमाणपत्रसुद्धा आपल्याला मिळणार आहे. 12 महिन्याचे फील्ड वर्क व IIT Bombay यांच्यामार्फत राबवले जाणारा विशेष अभ्यासक्रम यशस्वी पूर्ण केल्यानंतर फेलोंना शासनामार्फत फेलोशिप पूर्णत्वाचे प्रमाणपत्रसुद्धा देण्यात येणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे फेलोंना शासकीय सेवेतील गट अ अधिकाऱ्याच्या समकक्ष दर्जा आपल्याला दिला जाणार आहे आणि यामध्ये आपल्याला ईमेल ID, कार्यालयीन वापरासाठी ओळखपत्रसुद्धा देण्यात येणार आहे. त्याचबरोबर आपल्याला 61,500 रुपयाच्या आसपास पगारसुद्धा आपल्याला इथं मिळणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. तर आता इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे अटी व शर्तीसुद्धा देण्यात आले, त्याची माहितीसुद्धा आपण पाहूया. तर बघा, अटी व शर्ती काय आहेत तर मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम हा पूर्णवेळ कार्यक्रम असून फेलोशिपच्या कार्यकाळात फेलोंना इतर खाजगी प्रॅक्टिस, नोकरी, असाइनमेंट किंवा शैक्षणिक अभ्यासक्रम स्वीकारता येणार नाही. या 12 महिन्याच्या कार्यक्रमात एकदा सहभागी होता होते याची मुदतवाढ होत नाही. 12 महिन्याच्या कालावधीनंतर हा कार्यक्रम नोकरीची कोणतीही हमी देत नाही. ज्या प्राधिकरणासोबत फेलो काम करत या प्राधिकरणाच्या कामाच्या वेळा फेलोसोबत लागू राहतील. फेलोंना कामाच्या गरजेनुसार अधिक तास काम करणे किंवा प्रवास करणे आवश्यक राहणार आहे, अशी संपूर्ण माहिती इथे देण्यात आली आहे. फेलोच्या राहण्याची व्यवस्था सुद्धा आपल्या आपणच करायची आहे. फेलोंना कालावधी जिथे नेमणूक होईल त्या शहर किंवा जिल्ह्यामध्ये आपल्याला वास्तव्य करावे लागणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. तर अशा इथं अटी देण्यात आले. सर्वात महत्त्वाची अट म्हणजे ही जो कार्यक्रम आहे तो फक्त 12 महिन्यासाठी असून त्यानंतर कोणतीही शासकीय सेवा कंटिन्यू केली जाणार नाही, याची आपण नोंद घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे जर आपण पदवीधर असाल, 21 ते 26 मधलं आपलं वय असेल आणि दिलेली पात्रता धारण करत असाल तर आपण ऑनलाईन पद्धतीने इथं जाऊन आपल्याला साईन करा किंवा साइन इन अर्ज करा किंवा साइन इन अशा प्रकारे इथं आपल्याला अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा, नोंदणी, प्रोफाईल तयार करणे, अर्ज करा आणि परीक्षा शुल्क अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, नोंदणी करायचं आहे, प्रोफाईल क्रिएट करायचं आहे, अर्ज करायचा आहे आणि परीक्षा शुल्क भरायचे अशी माहिती देण्यात आली आहे. तर आपण अर्ज करताना कोणता प्रॉब्लेम आला तर जरूर आम्हाला कळवा, आम्ही नक्कीच तुम्हाला मदत करायचा प्रयत्न करू. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले हार्दिक आभार, धन्यवाद. आणि या संदर्भात आणखी काही माहिती असेल जरूर आम्हाला कमेंट करून कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.